ची कारवाई सुरू झाली होती. आपण देखील नगरपालिकेला इशारा दिला होता की मी टपरी टाकेल मध्ये, मात्र त्याच्यावरूनच आरोप होता ते.
हो, मी लोणावळा शहरातल्या चीफ ऑफिसरांना ज्या वेळेला लोणावळा शहरातील सर्व कामांची पाहणी करत होतो त्यावेळेला सूचना केल्या होत्या की पूर्वीपासून जे टपरीधारक आहेत, ज्यांची नोंद नगर परिषदेच्या दप्तरी आहे, अशा टपरीवाल्यांना न हलवता एखाद्या व्यक्तीची 8 बाय 10ची किंवा 8 बाय 8ची टपरी असेल तर त्यापेक्षा अधिक जर वाढवली असेल तर त्यावर तुम्ही कारवाई करा, परंतु ज्यांची नोंद आहे त्याच्या व्यतिरिक्त ज्या अधिकच्या टपऱ्या झाल्या त्या तुम्ही हलवल्या पाहिजेत आणि त्या जर नाही हलवल्या तर मी नगरपालिकेच्या समोर इतर ठिकाणच्या टपऱ्या आणून उभ्या करणार आणि मी त्या करणार.
मात्र असा आरोप होतोय की राष्ट्रवादीचा एका कार्यकर्ता होता.
मी त्या करणार. मी तुम्हाला सांगतो, मागच्या काही दिवसापूर्वी चीफ ऑफिसर कुठं खेळायला गेलो होतं, हात मोडून सुट्टीवरती गेले. आता ते हात गळ्यात घेऊन फिरतायत. पण मी त्यांना सांगितले 10 तारखेपर्यंत तुम्हाला मुदत आहे, पुढच्या आठवड्यामध्ये मी टपऱ्या घेऊन नगरपालिकेत जाणार.